स्वागत. बोलो भारत माता की, भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा, छत्रपती शिवाजी महाराज की. सर्वांनी बसून घ्यायचंय. मागे आपले कॅमेरा मित्र आहेत, त्यामुळे प्रवेश सुरू असताना कुणीही उभं राहणार नाही, मोबाईलमध्ये कोणीही शूटिंग करणार नाही, अशी आपल्या सर्वांना विनंती करतो. मोबाईल बसून घ्या. मागे बीजेपी फॉर maharastra च्या पेजवर हे सर्व कार्यक्रम आपला लाईव्ह सुरू आहे, त्यातून आपल्याला फोटो आणि फुटेज घेता येईल. मी उपेंद्रजी पाटील यांना विनंती करतो की त्यांनी प्रवेशासाठी व्यासपीठावर यावं. उपेंद्र नारायणजी पाटील यांचा भारतीय जनता पार्टीमध्ये जाहीर पक्षप्रवेश आदरणीय रवींद्र चव्हाणजी, गणेशजी नाईक, जगन्नाथजी पाटील यांच्या उपस्थितीत होत आहे. त्यानंतर संजयजी चव्हाण, शिवसेना उबाठा गटामध्ये हे पदाधिकारी होते. संजयजी चव्हाण यांना विनंती की त्यांनी व्यासपीठावर यावं. अमोलजी पाकघरे यांनी व्यासपीठावर यायचं आहे. मकरंदजी पाटील, सागर सावंत, रितम भालेराव, सिद्धेश्वर उमरे, सुरेश घोडी, संतोष तरे ज्यांचं नाव घेतलंय त्यांनी कृपया तातडीनं व्यासपीठावर यायचंय. संजय मेर, मिलिंद हनुमंत राऊतजी, सुमित देव, हीच नाव दिली पालघरची.
पालघरचीच नाव आहे, पालघरचीच नाव आहे, हीच आहे, हीच आहे.
या आपले
नाव आहे.
हे तुमची
ओळी लाईन मध्ये या. नाही, येतील येतील. या सवय या.
हे काय?
तीच आहे ना?
ही तुमचीच यादी आहे ना?
त्या ते येतील सोबत या. इथं इथं इथं.
या साईडने या.
तर पहिले उपेंद्र घेतलं ना आपण?
हा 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 या बाजूने यायचंय. भारतीय जनता पार्टीचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाणजी, गणेश नाईक साहेब आणि जगन्नाथजी पाटील यांच्या नेतृत्वामध्ये पालघर जिल्ह्यातील या सर्व पालघर विधानसभेतील कार्यकर्त्यांचा भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश होतोय. मी नावं घेतोय: प्रवीणजी तरे, गणेशजी मेहेर, रोशनजी पाटील, धर्मेंद्रजी सोनी, मृत्युंजय तिवारी, अविनाश जाधव, बाळासाहेब चव्हाण, प्रेमचंद, सर्वेश यादव, वीरेंद्र चव्हाण, अनिल बिंद, प्रमोद शुक्ला या सर्व मान्यवरांचं भारतीय जनता पार्टीमध्ये स्वागत. रवींद्र रॉय, जयराम धरण, विजय परशुराम घरत, संदेश ठाकूर, गीतेश वजे, देवेंद्र पाटील, सुरेश शेलार, अमर बबन भागवत, उमेश पाटील, सचिन नवाले, हेमंत भोईर, हरीश पाटील, पुंडलिक घरत, उमेश यादव, सुनील पाटील, विलास पाटील, नितीशजी पाटील, हार्दिक पाटील, जयेश पाटील, संतोष भोईर, सचिन भोईर, चंद्रकांत चौधरी, सुनीलजी पाटील, बबनजी पाटील, उपेंद्रजी घरत, अँथोनी टुकास्नो, बबन भोगे, अंकुश पाटील, अक्षय पाटील या सर्व मान्यवरांचं रवींद्र चव्हाणजी यांच्या नेतृत्वामध्ये भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश होतोय. या सर्व कार्यकर्त्यांचं मनापासून स्वागत. पंतप्रधान नरेंद्र मोदीजी, maharastra चे लाडके मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या नेतृत्वामध्ये या ग्रुप फोटोसाठी सगळ्या कार्यकर्त्यांनी, काही कार्यकर्त्यांनी मागे आणि काही कार्यकर्त्यांनी पुढे, असं दोन ग्रुपमध्ये ग्रुप फोटोसाठी. बोलो भारत माता की, भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा जय. मातरम. भारतीय जनता पार्टीमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत. पालघर जिल्ह्यातील हे सर्व कार्यकर्ते पूर्वी उबाठा गटामध्ये होते, आता आदरणीय रविभाऊ आणि गणेशजी नाईक यांच्या नेतृत्वामध्ये भारतीय जनता पार्टीत प्रवेश करतायत. कल्याणची लिस्ट,
कल्याणची लिस्ट नाही आहे मग आपल्याकडे लिस्ट नाही.
कल्याणची लिस्ट.
शशिकांतजी, chandrapur च्या सगळ्यांकडे डायरेक्ट
यानंतर chandrapur जिल्ह्यातील महत्वपूर्ण पक्षप्रवेश हंसराज भैया अहिर आणि करणजी देवतळे यांच्या उपस्थितीमध्ये हा प्रवेश होतोय. वरोरा भद्रावती मतदारसंघातील हा प्रवेश असेल. श्री अनिल नारायण धानोरकर, अनिलजींना विनंती करतो की त्यांनी व्यासपीठावर यावं. अनिल नारायण धानोरकर भद्रावती जिल्ह्यात, भद्रावती तालुक्यामध्ये, जिल्हा chandrapur, 2008 ते 2013 नगरपालिके भद्रावतीमध्ये उपाध्यक्ष होते, शिवसेना उबाठा गटामध्ये कार्यरत होते आणि आता अनिलजी धानोरकर हे रवी भाऊंच्या उपस्थितीत भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करतायत. प्रशांत सदाशिवजी झाडे, माजी नगरसेवक, शिवसेना उबाठा गट, प्रशांतजी झाडे यांनी व्यासपीठावर यायचंय. प्रमोद नागोसे, माजी नगरसेवक, शिवसेना उबाठा गट. रेखाताई राजूरकर, मी ज्यांचं नाव घेतो त्यांना जागा द्या. रेखाताई राजूरकर पुढे या. रेखाताई राजूरकर या माजी नगरसेविका, वरोरा भद्रावती नगरपालिकेमध्ये शिवसेना उबाठा गट. लीलाताई दुमने, माजी नगरसेविका प्रतिभाताई निमकर, माजी नगरसेविका शारदाताई ठवसे, माजी नगरसेविका शिवसेना उबाठा गट या सर्व मान्यवरांचा आदरणीय करणजी देवतळे, हंसराज भैया अहिर यांच्या नेतृत्वामध्ये प्रवेश होतोय. निलेशजी देवाईकर, माजी नगरसेवक अपक्ष, माजी बांधकाम सभापती देखील होते. संदीपजी कुमरे, भद्रावती chandrapur शहर उपाध्यक्ष काँग्रेसमध्ये ते होते, आता भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करतायत. श्री प्रवीण महाजन, भद्रावती chandrapur रोटरी अध्यक्ष तथा व्यापारी असोसिएशनचे अध्यक्ष आहेत. श्री मंगेश मते, वरोरा भद्रावती येथील सामाजिक कार्यकर्ते. सौ वंदना धानोरकर, भद्रावती chandrapur येथील रोटरी महिला अध्यक्षा, शिवसेना उबाठा गटाच्या त्या पदाधिकारी होत्या. या सर्व मान्यवरांचं chandrapur मधील भारतीय जनता पार्टीमध्ये स्वागत. भारतीय जनता पार्टीचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाणजी, हंसराज भैया अहिर आणि करण देवतळेजी यांच्या नेतृत्वात यांचा भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश झालाय. फोटोसाठी आपण दोन ग्रुप करूया. काही कार्यकर्ते पुढे येतील, काही कार्यकर्ते मागे थांबतील. काही कार्यकर्त्यांनी पुढे यायचं, खाली या. बोलो भारत माता की, भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा. भारतीय जनता पार्टीचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाणजी, करण देवतळेजी आणि हंसराज भैया अहिर यांच्या उपस्थितीमध्ये chandrapur जिल्ह्यातील हे महत्वपूर्ण पक्षप्रवेश झालेले आहेत. अनिलजी धानोरकर त्यांच्यासह त्यांच्या सर्व सहकार्यांचं भारतीय जनता पार्टीमध्ये स्वागत. शिवसेना उबाठा गट आणि काँग्रेस अशा विविध पक्षामध्ये कार्य करून आता भारतीय जनता पार्टीत या सर्व कार्यकर्त्यांचा प्रवेश झालाय. मी सर्वांचं स्वागत करतो. बोलो भारत माता की जय. श्रीराम. कल्याणची लिस्ट नाहीये. कल्याणची लिस्ट कोण आहे? कल्याणचं कोण आहे? ए बाबा, हे ना कुठे? यानंतर कल्याण डोंबिवली, हो आले आले भाऊ. यानंतर कल्याण डोंबिवली महापालिका क्षेत्रातील सर्व चंद्रपूरकरांचे मनापासून आभार. चंद्रपूरकरांचा भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश झाला आहे. मी सर्वांचे फोटो काढायचा.
सर्व chandrapur मधील भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश झाला. यानंतर कल्याणमधील कार्यकर्ते, कल्याणमधील हे सर्व माजी नगरसेवक आहेत.
ते बाहेर सगळे उभे आहेत, बोलवा ना.
बोलवा ना. कल्याणमध्ये बाहेर कार्यकर्ते आहेत, कृपया कल्याण डोंबिवलीतले कार्यकर्ते बाहेर आहेत, त्यांनी कृपया सभागृहात यायचे. डोंबिवलीमधील कार्यकर्ते सभागृहाच्या बाहेर आहेत, कृपया त्यांना जागा द्या, पुढे येऊ द्या. स्टेजच्या डाव्या बाजूला जे कार्यकर्ते आहेत कृपया बाजूला व्हा. मागे आपले ज्यांचा प्रवेश आहे कल्याण डोंबिवली महापालिकेतले माजी नगरसेवक सगळे आहेत, त्यांना कृपया पुढे येऊ द्या, थोडीशी जागा द्या. कल्याण डोंबिवली महापालिकेतील सर्व माजी नगरसेवक आहेत, ते सभागृहाच्या बाहेर आहेत, कृपया त्यांना जागा द्या, ते सभागृहामध्ये त्यांना प्रवेश करू द्या. आदरणीय रविभाऊंच्या उपस्थितीमध्ये या सर्व मान्यवरांचा भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश होणार आहे. आदरणीय गणेशजी नाईक साहेब देखील या ठिकाणी उपस्थित आहेत. माधवीताई नाईक, आमचे जगन्नाथजी पाटील साहेब, या सर्व मान्यवरांच्या उपस्थितीत हा महत्वपूर्ण पक्षप्रवेश सोहळा. मी आदरणीय रविभाऊंना विनंती करतो की नंदू शांतारामजी म्हात्रे यांचं भारतीय जनता पार्टीमध्ये स्वागत करावं. अनेक वर्ष काँग्रेसमध्ये त्यांनी काम केलं. जय. यानंतर हृदयनाथ सुदामजी भोईर, हृदयनाथजी भोईर यांना विनंती करतो की त्यांनी व्यासपीठावर यायचे. हर्षदा हृदयनाथजी भोईर, हर्षदाताई यांचा देखील भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश होतोय. जितेंद्र बाळकृष्ण भोईर, जितेंद्रजी यांनी देखील व्यासपीठावर यायचं आहे. शैलेंद्र बाळकृष्ण भोईर हे सर्व काँग्रेसमध्ये नगरसेवक म्हणून काम करत होते. त्यांनी 21 ऑगस्ट 2025 रोजी काँग्रेसचा राजीनामा दिला आणि आता आदरणीय रविभाऊंच्या नेतृत्वामध्ये त्यांनी भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला. एक फोटो सेशनसाठी सगळ्यांनी उभं राहायचंय. बोलो भारत माता की. दुधारामजी
बुधाराम सरनोबत माजी उपमहापौर,
बुधारामजी सरनोबत माजी उपमहापौर यांचा देखील भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश.
शैलेंद्र भोईर
शैलेंद्रजी भोईर, अच्छा,
मंदार राहुल दामले, मंदार हळवे आणि टावरे यांनी व्यासपीठावर यावं.
एक एक काय
राहुलजी दामले, मंदारजी हळवे, मंदारजी टावळे या सर्व पदाधिकाऱ्यांनी व्यासपीठावर यायचंय.
मंदार हळवे, मंदार टावरे.
कल्याण डोंबिवली महापालिकेतील हे सर्व पदाधिकारी आज भारतीय जनता पार्टीमध्ये आपले प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाणजी यांच्या नेतृत्वामध्ये प्रवेश करतात. बोलो भारत माता की, भारतीय जनता पार्टीचा. आदरणीय गणेशजी नाईक साहेबांना विनंती करतो की त्यांनी आपल्या कार्यकर्त्यांना संबोधित करावं.
सदानंद म्हात्रे, सदा, शैलेंद्र भोईर, पुढे. सदानंद म्हात्रे आणि शैलेश भोईर दोघांनी व्यासपीठावर यायचं.
देतो, एक मिनिट काढून देतो.
भारत माता की वंदे. भारतीय जनता पार्टी maharastra पक्षप्रवेश आपले प्रदेशाध्यक्ष रवींद्रजी चव्हाण यांच्या नेतृत्वाखाली माजी खासदार आणि माजी मंत्री जगन्नाथ पाटील, माधवीताई नाईक, विक्रांतजी पाटील यांच्या उपस्थितीमध्ये माननीय रवींद्रजी चव्हाण यांच्या शुभ हस्ते श्री नंदू म्हात्रे, जितू भोईर, हनुमान भोईर, हर्षदा भोईर, हृदयनाथ भोईर या डोंबिवलीमधील अतिशय कष्टाळू आणि काम करणाऱ्या नगरसेवकांनी आज भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश केलेला आहे. भविष्यकालची ठाणे जिल्ह्यामध्ये भारतीय जनता पक्ष निश्चितपणे एक नंबर राहणार आहे, याच्याविषयी कुठल्या ज्योतिषाची हात बघण्याची गरज नाही. आता ठाणे जिल्ह्याचा पूर्वीचा पालकमंत्री आणि आता पालघरचा पालकमंत्री म्हणून नवी मुंबई, भाईंदर हे तर भारतीय जनता पक्षाच्याच नेतृत्वाखाली त्या ठिकाणी महापौर पद आहे. कल्याण डोंबिवलीमध्ये सुद्धा यावेळेला भारतीय जनता पक्षच त्या ठिकाणी नेतृत्वाला राहील. उल्हासनगरमध्ये आहेच.
कल्याण ग्रामीणची जिल्हा परिषद, ठाणे ग्रामीणची जिल्हा परिषद, पालघरची जिल्हा परिषद, विरार वसई महानगरपालिका, एकूणच रवींद्रजी चव्हाण यांच्या नेतृत्वाखाली त्यांनी सगळ्यांना कनेक्ट केल्यामुळे एक कार्यकर्त्यामध्ये उत्साह निर्माण झालेला आहे. आपले मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांचं जनताभिमुख राज्यकारभार आणि माननीय नरेंद्रजी मोदी यांचा देशाला स्वाभिमान वाटेल असा एकूणच परदेशामध्ये सुद्धा सन्मान देशाचा वाढवण्याचं काम त्यांनी केलेलं आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये दररोजच रवींद्रजी चव्हाण यांच्या नेतृत्वाखाली आज असंख्य पलीकडच्या लोकांचा प्रवेश भारतीय जनता पक्षामध्ये होणार आहे. मी विश्वासानं सांगतो की भविष्यकाळामध्ये म्हणजे मित्रपक्षांना काय आम्ही काय कमी लेखत नाही, परंतु मित्रपक्षांचा सन्मान आणि त्याच्यामध्ये भारतीय पक्षाचा जनता पक्षाचा एक नंबरचा सन्मान होण्यासाठी आपल्याला सगळ्यांना कार्यरत व्हायचं आहे. आता रवींद्रजी चव्हाण तुमचं स्वागत करतीलच, पण मला या स्वागताने आनंद वाटलेला आहे, एवढंच सांगतो, थांबतो. जय हिंद, जय maharastra.
यानंतर नंदूजी म्हात्रे, शैलेंद्रजींना विनंती, जितूंजींना विनंती की त्यांनी व्यासपीठावर यावं आणि त्यांनी आपलं मनोगत व्यक्त करावं.
माननीय गणेश नाईक साहेब मंत्री, रवींद्र चव्हाण भारतीय सॉरी भाजपचे प्रदेशाध्यक्ष. थोडं बोलण्यामध्ये आम्ही कच्चे आहोत, पण माझा जगन्नाथ पाटील साहेब यांच्या नेतृत्वाखाली आम्ही हा सोहळा कसा करायला पाहिजे, काय करायला पाहिजे सल्ला घेऊन, आणि माझं स्वतःचं भाग्य असं आहे की नाईक साहेब माझ्या वडिलांचे मित्र आणि रवींद्र चव्हाण हे आम्ही नगरसेवक नसताना पासूनचे मित्र. तर या दोघांच्याही सल्ल्याने म्हणा किंवा जेव्हा जेव्हा आम्हाला पटत आलं की बाबा आता विकास कामं करण्याकरता आपल्याला काहीतरी निर्णय हा पक्का घ्यावा लागेल, आम्ही सगळे, मी, नंदू म्हात्रे, हृदयनाथ भोईर, सगळेच, हर्षदा भोईर, आम्ही सगळेच म्हणजे पिढीजात काँग्रेसचे म्हटलं तरी चालेल. म्हणजे आम्ही म्हणजे काँग्रेस किंवा काँग्रेस म्हणजे आम्ही, असे समीकरण आतापर्यंत होतं. पण काही कालांतरामध्ये असं लक्षात आलं की आपला एक भागाचा प्रभागाचा विकास करायचा असेल तर आपल्याला चांगल्या पक्षाचे हात धरायला पाहिजे. लोकांकरता काम करण्याकरता आपल्याला पक्ष बदल करून लोकांचे कामं करण्याकरता निधी असेल, खूप काही असतं किंवा आपण लोकांचे काही कामं करू शकत नाही, काही खंत असते. पण माझा अनुभव असा होता की मी यांच्या पक्ष म्हणजे बीजेपीमध्ये नसताना सुद्धा माझी कामं बीजेपी पक्षानेच केली. त्यामुळे आणि मैत्री कशी निभवावी ही रवी चव्हाणांकडून मी शिकलो की मैत्रीचा हात कसा द्यावा, हेही मला त्यांनी सांगितलं. आणि तेच वाक्य मला आमचे बाबा सांगायचे की गणेश नाईकांनी माझी मैत्री केली आणि त्यांनी सुद्धा माझी मैत्री तशी निभावली. आज बाबा आमचे हयात नाही आहेत, पण नाईक साहेबांचा आशीर्वाद आमच्याबरोबर असणार आहे. आणि आम्ही प्रवेश केलाय. पक्ष जे काही कार्य देईल, जे काही काम देईल ते स्वखुशीने स्वबळावरती आम्ही करायचा प्रयत्न करू. पूर्णपणे पक्षाला न्याय देण्याचा आम्ही तिघही पूर्णपणे प्रयत्न करू असं सांगून आश्वासन देतो आणि दोन शब्द संपवतो.
यानंतर भारतीय जनता पार्टीचे ज्येष्ठ नेते जगन्नाथजी पाटील यांना विनंती करतो की त्यांनी सर्वांना संबोधित करावं.
व्यासपीठावरील सर्व मान्यवर आणि सभागृहातील सर्व कार्यकर्ता बंधू भगिनी, 1915 साली असा प्रयोग आपण केला होता. माझ्या घरी नंदू म्हात्रे, जितू ह्या दोघांना बोलावलं होतं. खूप समजूत घातली होती, पण त्यावेळेला काही आम्हाला यश आलं नाही. पण आनंद या गोष्टीचा आहे की ही सगळी अतिशय कर्तृत्ववान मंडळी आहेत. हे जसे कर्तृत्ववान, यांच्यावर जे कार्यकर्ते आलेत, मी मगाशी चव्हाण साहेबांच्या बंगल्यावर आम्ही सगळेजण जमलो होतो आणि त्यावेळेला जी आलेली मंडळी पाहिली, याच्यावरनं असं मला जाणवलं की डोंबिवली पश्चिम अतिशय ताकदीने आपण सगळेजण मिळून उभे करू. या सगळ्यांच्या प्रयत्नांनी यांचा उपयोग समाज म्हणून नाही, पण यांचा जो लौकिक आहे नागरिकांमध्ये, मतदारांमध्ये, त्या लौकिकाचाही फायदा भारतीय जनता पार्टीला होईल. आणि चव्हाण साहेबांनी हा जो कार्यक्रम इथे मुद्दाम घडवून आणला, नाईक साहेबही आले. नाईक साहेबांचं तर काम आपण सगळ्यांनी अनेक वर्षापासून पाहिलेलं आहे. त्यांच्या जनता दरबारवरून मधून मधून वादंग होतात, ते आज करत नाही. मी जेव्हापासून ते मंत्री झाले त्यावेळेपासून त्यांनी ठाण्यामध्ये जनता दरबार सुरू केला आणि ती अतिशय चांगल्या पद्धतीने, कुणीतरी त्याची कॉपी करण्याचा प्रयत्न केला तर त्याला तसं यश येणार नाही, कारण मनापासून तो जनता दरबार केला पाहिजे आणि लोकांची गाराणी स्वीकारली पाहिजे.
दोन्ही नेते निश्चित आपल्या जिल्ह्यामध्ये आपल्या पक्षाची ताकद क्रमांक 1 वर आणतील याची मला खात्री आहे. नाईक साहेब म्हणाल तसं की भाईंदर, नवी मुंबई पूर्वीपासून आपल्या ताब्यामध्ये आहे. कल्याणमध्ये संमिश्र परिस्थिती आहे, उल्हासनगर आपल्या बाजूला आहे आणि म्हणून कार्यकर्त्यांनी काम केलं तर सगळीकडे आपण क्रमांक 1 ने निवडून येऊ आणि आपले महापौर, आपले नगराध्यक्ष, आपले पदाधिकारी होतील अशी खात्री व्यक्त करतो. आणि ही जी डोंबिवलीकर मंडळी आली यांना खात्री देतो की तुम्हाला सर्व प्रकारची मदत पक्षाच्या माध्यमातून मिळेल आणि मी तुम्हाला खूप चांगल्या पद्धतीने मदत करीन. दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय maharastra.
शैलेंद्रजी यांना विनंती करतो की त्यांनी पक्षप्रवेशासाठी पुढे यावं. मी आदरणीय रविभाऊंना विनंती करतो की त्यांनी शैलेंद्रजी भोईर यांचं भारतीय जनता पार्टीमध्ये स्वागत करावं. बोलो भारत माता की. सदानंदजी म्हात्रे यांचं भारतीय जनता पार्टीमध्ये स्वागत. पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांच्या नेतृत्वामध्ये देशामध्ये नरेंद्र पर्व सुरू आहे. भारतीय जनता पार्टीचे महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री देवेंद्रजींच्या नेतृत्वात महाराष्ट्रात देवेंद्र पर्व सुरू आहे आणि भारतीय जनता पार्टीमध्ये रविभाऊंच्या नेतृत्वात रवींद्र पर्व सुरू आहे. मी आदरणीय रविभाऊंना विनंती करतो की त्यांनी कार्यकर्त्यांना संबोधित करावं.
सर्वांना विनंती आहे, दोन्ही हात उंच करून आपण सर्वांनी घोषणा द्यायच्या आहेत. बोला भारत माता की, भारत माता की, वंदे वंदे भारतीय जनता पार्टीचा. आजच्या या पक्षप्रवेशाच्या कार्यक्रमासाठी उपस्थित आपले सर्वांचे नेते आदरणीय जगन्नाथराव पाटील साहेब, आपल्या पालघर जिल्ह्यातील पालकमंत्री आणि ठाणे जिल्ह्याचे नेते आदरणीय गणेश नाईक साहेब, भारतीय जनता पार्टीचे जिल्ह्याचे अध्यक्ष आदरणीय नंदू परब, सन्माननीय सर्व आज इथे उपस्थित असणारे पदाधिकारी, कार्यकर्ते आणि आज ज्यांच्यामुळे हा प्रवेश होतोय ते आदरणीय काँग्रेसचे गटनेते आदरणीय नंदू म्हात्रेजी, आदरणीय हृदयनाथ मोहिरजी, त्याचबरोबर आदरणीय जीतू म्हात्रे, जीतू भोईर, सन्माननीय शैलेश भोईर, सन्माननीय सदानंद म्हात्रेजी, सर्व उपस्थित असणारे सर्व त्यांच्याबरोबर आलेले सर्व सहकारी, खरं तर आज आम्हा सर्व भारतीय जनता पार्टी कार्यकर्त्यांसाठी अत्यंत आनंदाची असा क्षण आहे. ही तीनही लोकप्रतिनिधी म्हणून या सर्वांनी गेली वर्षानुवर्ष कल्याण डोंबिवली महानगरपालिकेमध्ये किंवा त्या अगोदरही यांच्या सर्व पूर्वजांनी या संपूर्ण शहराला त्यांचं काही ना काहीतरी सातत्याने जनहिताच्या दृष्टिकोनातून योगदान राहिलं आहे. आणि असे अनेक प्रसंग सांगता येऊ शकतील की ज्यावेळेला ही सर्वजण ज्यावेळेला काँग्रेस पक्षामध्ये नगरसेवक म्हणून भूमिका बजावत होते, मीही भारतीय जनता पार्टीचा एक नगरसेवक म्हणून त्या ठिकाणी काम करायचो. परंतु ही सर्व मंडळी विकासात्मक कामामध्ये कधीही त्यांनी पक्ष आणला नाही आणि सर्वानुमते डोंबिवली असेल किंवा कल्याण डोंबिवलीतला एखादा विषय असेल त्या विषयाला पूर्ण ताकदीने हे पाठीशी त्या त्या वेळेला कायमस्वरूपी राहिले. अशी ही सर्व मंडळी विकासात्मक विचार करणारी अशी ही सर्व मंडळी आज भारतीय जनता पार्टी पक्षामध्ये यांनी सर्वांनी प्रवेश केला आहे. खरं तर गणेश नाईक साहेब फार रस्सी खेच आहे, फारच आहे, म्हणजे जेवढी पाहिजे त्याच्यापेक्षा जास्तच रस्सी खेच आहे. परंतु तरी सुद्धा एक विचारावरती आणि येणाऱ्या काळामध्ये तुम्ही सर्वजण की तुमच्या सर्वांचे असणारे, यांच्याबरोबरचे असणारे वर्षानुवर्षाचे संबंध असतील, या सर्व गोष्टी सांभाळून त्यांनी आज आपल्या पारड्यामध्ये, भाजपाच्या पारड्यामध्ये येण्याचं ठरवलं. म्हणून मी या सर्व मंडळींचं खरं तर फार फार आभार मानतो. आणि मी तुम्हाला आश्वासित करतो की ज्या विश्वासाने तुम्ही सर्वांनी देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजी, maharastra चे लोकप्रिय असे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी, यांच्यावरती विश्वास ठेवून आज पक्षामध्ये प्रवेश केला आहे. ज्या अपेक्षा तुमच्या तुमच्या प्रभागामध्ये आणि डोंबिवलीच्या संदर्भात आहेत, तुम्ही विश्वासाने ज्या आला आहात त्या विश्वासाला आम्ही कुठेही तडा जाऊ दिले जाणार नाही याची मी तुम्हाला खात्री बाळगतो. जे वर्षानुवर्षाचे तुमचे आणि माझे असणारे जे संबंध आहेत, नाते आहेत, दोस्ती आहे, ही सगळ्यांना जग मान्य आहे आणि त्यामुळेच तुम्ही हा निर्णय घेतलात. त्यामुळे मी पुन्हा एकदा आपलं सर्वांचं मनपूर्वक धन्यवाद देतो आणि एकच सांगतो की आपण सर्वजण एका राष्ट्रीय विचारधारेबरोबर वर्षानुवर्ष काम केलं आहे. मी आज येतानाही आपल्या सर्वांच्या कुटुंबियांशी सगळ्यांशी भेटलो आहे, त्यामुळे घरातील असणारी परिस्थिती ही मला कल्पना आहे. परंतु मी तुम्हाला सांगतो, तुम्ही त्या कुटुंबातून ज्या वेदना घेऊन तुम्ही इथे आलात, मी खात्रीने सांगतो की हे कुटुंब जे आहे, भारतीय जनता पार्टीचे जे कुटुंब आहे, हे कुटुंब हे तुम्हाला कुठेही वेगळं पडू देणार नाही याची मी तुम्हाला पूर्ण खात्री देतो आणि पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं खूप खूप धन्यवाद देतो. जय हिंद, जय maharastra.
धन्यवाद. एक ग्रुप फोटोसाठी काही लोकांनी पुढे यायचंय, ज्यांचा प्रवेश झालाय त्यांनी एक ग्रुप फोटो काढूया. ग्रुप फोटो या. काही लोकांनी पुढे या, काही लोकांनी पुढे या. झाला ना पालघरचा, झाला पालघरचा. तुम्ही कधी आलात? हा,
अरे ते झाला मग प्रवेश.
कोणाचा राहिलाय? झाला ना, कोणाचा राहिलाय? यांचा झाला ना, नंदकुमार पाटील झालं ना. कुठे? काही लोकांनी पुढे या, जरा पुढे या, पुढे समोर या, असं या.